नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीससाठी अप्लाय केलेला आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांचं ग्राउंड आता सुरू झालेलं आहे. मुंबई पोलीस भरती महिला असो की पुरुष असो, सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा यासाठी म्हणत आहे की आपण वर्षभरात जे प्रश्न पत्रिका डेव्हलप करू करत असतो त्यामधून प्युअर पंधरा प्रश्नपत्रिका फक्त आपण साईडला काढलेल्या आहे आणि त्या येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे अगोदर डेमो पाहून घ्या, पी डी एफ कशा आहेत. मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे. डेमोच्या अगोदर सांगतो की निवडून काढलेल्या पंधरा प्रश्नपत्रिका ह्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामध्ये आपण गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे सर्व गोष्टींचा त्यामध्ये आपण वापर केलेला आहे. गणित बुद्धिमत्ता खूप महत्त्वाचा आहे आणि गणिताचा संपूर्ण स्पष्टीकरणासहित सुद्धा पी डी एफ तुम्हाला मिळणार. बुद्धिमत्तेचं सुद्धा तुम्हाला स्पष्टीकरणासहित मिळणार. मराठी व्याकरणाचं सुद्धा स्पष्टीकरण मिळणार आहे. म्हणजे कमी वेळात जास्त अभ्यास यामध्ये तुमचा होणार आहे. सामान्य ज्ञानचा एका प्रश्नावरून चार चार पाच पाच प्रश्न त्यामध्ये बनवून दिलेले आहे आणि चालू घडामोडीचा सुद्धा त्यामध्ये वापर केलेला आहे आपण. आता प्रश्नपत्रिकेचा अगोदर डेमो पाहून घेऊ आणि जर तुम्हाला गरज वाटल्यास मग आपण त्याबद्दल चर्चा करू. ठीक आहे, चला डेमो पाहू. या संपूर्ण संपूर्ण प्रश्नपत्रिका आहे त्या, म्हणजे समजा आता त्रेपन्न नंबरचा चोपन्न नंबरचा प्रश्न किंवा मग प्रश्नपत्रिका आहे आपली समजा, तर एक्सप्लेनेशन वेगळा आणि क्वेश्चन पेपर वेगळा. आता आपण याच्यातला कोणताही एक प्रश्न पत्रिका ओपन करू. तर समजा हा आपला डेमो आहे एकलव्य कोचिंग क्लासेसचा. आपण जे प्रश्न सर्व प्रश्न घेत असतो त्यामधले तसेच शंभरच्या वर प्रश्नपत्रिका झालेल्या आहे, परंतु आपण त्यामधला फक्त पंधरा प्रश्नपत्रिका साईडला काढलेल्या आहे आणि त्या येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीच्या अनुसरून घेतलेल्या आहे. त्याला त्याचा विचार करून आपण ह्या प्रश्नपत्रिका घेत आहे. तर समजा आता पहिला प्रश्न, एका चौरसाची परिमिती बत्तीस सेंटीमीटर असेल तर त्याचा कर्णाची लांबी किती. दुसराचा आहे समजा दुसरा प्रश्न आहे सरासरी काढा. तिसरा प्रश्न आहे पस्तीस सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाची परिमिती किती. अशा प्रकारचे प्रश्न आहेत. जसं आता आयत आकृती असलेल्या मोकळ्या जागेची एक बाजू पन्नास फूट आहे. जसं आता ह्या क काही कठीण कठीण प्रश्न आहे यामध्ये. जसं एक संख्या दहा टक्क्यानं वाढली व दुसरी संख्या दहा टक्क्यानं कमी झाली. हे पहा, तुम्हाला दिसत असेल. समजा आता जी केचा विचार केला तर जी के पाहिजे तर जी के दिसून येत आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचं नवीन नाव काय, जसं पॅलेस्टाईन देशातून इस्रायल देश कोणत्या वर्षी विभाजित विभाजित झाला, मिस इंडिया दोन दोन हजार बावीसची स्पर्धा कोणी जिंकली, संत तुकाराम महाराज, एक किलो बाईट्स. हे म्हणजे प्रश्न पोलीस भरतीचे फेमस फेमस प्रश्न. शक्यतो तुम्हाला जास्तीत जास्त याचा काय झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे. आणि हे जे प्रश्न मी तुम्हाला दाखवत आहे आता, समजा आता मराठी व्याकरण पहा, मराठी व्याकरण दिलेलं आहे इथं.
गृह हा शब्द तत्सम तद्भव, बुद्धिमत्ता पहा, जी के गणितसुद्धा यामध्ये स्पष्टीकरणासहित दिलेलं आहे मी. आणि गणिताची पातळी काय आहे, प्रयोग, अलंकार, संधी दिसत आहे तुम्हाला. भारतातील समुद्रसपाटीपासून उंची कशाहून ठरवली जाते. हा जो एक डेमो दाखवत आहे मी तुम्हाला, हे झाले समजा आपले प्रश्न शंभर. ठीक आहे, हे झाले शंभर प्रश्न इथं एंड झालेला आहे. आणि यामध्येच खाली तुम्हाला याची काय दिलेली आहे उत्तरपत्रिका, म्हणजे कोणत्या नंबरचं काय आहे तुम्ही अगोदर पेपर सोडून घ्या, किती मार्क पडले ते पाहून घ्या, नंतर याचं तुम्हाला उत्तरपत्रिका इथे दिलेली आहे. ठीक आहे, आता उत्तरपत्रिका दिलेली आहे. आता हा झाला क्वेश्चन पेपर. हा आता पहिला प्रश्न काय होता आपला, एका चौरसाची परिमिती बत्तीस. तर आता पाहू याचं स्पष्टीकरण. तर पहा यामध्ये हा हा पेपर आहे स्पष्टीकरणाचा. आपण अगोदर पाहिला होता क्वेश्चन पेपर, हा आहे स्पष्टीकरण. आपला पहिला प्रश्न होता एका चौरसाची परिमिती बत्तीस सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती, तर तिथं काय वापरायचं, कोणतं क्षेत्रफळ, कोणतं सूत्र वापरायचं हे यामध्ये स्पष्टीकरणासहित तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे फक्त गणिताचे आणि बुद्धिमत्ताचेच नाही तर मरी मराठी व्याकरणसुद्धा यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं. पहा पस्तीस सेंटीमीटर त्रिज्या दिसत आहे, कोणतं सूत्र कोणतं, म्हणजे व्यवस्थितपणे तुम्हाला जेणेकरून समजन, जसं तिरकस गुणाकाराचा वापर करा हे इथं दिलेलं आहे. ते पहा प्रत्येक बुद्धिमत्तेचं सुद्धा स्पष्टीकरण इथं दिलेलं आहे आणि यामध्ये तुमचा भरपूर फायदा होणार आहे मित्रांनो. मी मनापासून सांगत आहे, तुम्ही जर ह्या पंधरा प्रश्नपत्रिका मनापासून जर पंधरा दिवस जरी केल्या ना, रोजची एक प्रश्नपत्रिका जरी घेतली ना, तर यामधून तुम्हाला भरपूर फायदा होईल हे मात्र नक्कीच. ठीक आहे, <clears throat> जसं आता पहा तुम्हाला एक उदाहरणार्थ देतो, जी केचं स्पष्टीकरण पहा. जसं उस्मानाबाद जिल्ह्याचं नवीन नाव, आता उस्मानाबादचं जे नवीन नाव इथे दिलेलं तुम्हाला धाराशिव. ठीक आहे, मग आता स्पष्टीकरणामध्ये एक्स्ट्रा काय दिलेलं आहे, तर औरंगाबादचं नावसुद्धा बदललेलं आहे, तर औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर झालेलं आहे, तसंच उस्मानाबादचं नाव धाराशिव झालं आहे. म्हणजे एक्स्ट्रा माहिती तुम्हाला प्रत्येक प्रश्नात तुम्हाला भेटन. जसं आता हा सत्तावीस नंबरचा प्रश्न पहा आपला, सुंदरलाल बहुगुणा यांनी कोणते आंदोलन केले, म्हणजे चिपको आंदोलन कश वृक्ष सं संवर्धनासाठी केले ते, तर हे कुठं झालं तर उत्तराखंडमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव त्याला पद्मश्री पुरस्कार भेटला का. म्हणजे एक्स्ट्रा माहिती तुम्हाला प्रत्येक गोष्टीबद्दल भेटन आणि असाच अभ्यास होत असते, शक्यतो असा अभ्यास करा, यामधून तुमचा भरपूर फायदा होईल. जसं आता मराठी व्याकरणाचा विचार जर केला तर पहा मराठीमध्ये काय स्पष्टीकरण दिलेलं पहा, तद्भव तत्सम शब्द, जसं गृह हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे, तत्सम आहे. संस्कृतमधून मराठीत जसे जसे शब्द येतात त्याला तत्सम म्हणतात, म्हणजे एक्स्ट्रा माहिती इथे दिलेली पहा. तत्सम शब्द कशाला म्हणतात ते एक्स्ट्रा दिलेलं आहे, आणि गृह, ग्रास, मंदिर, ग्रंथ हे शब्द इत्यादी तत्सम आहे, अशा प्रकारचे शब्द तत्सम असतात. आता ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास नाही आहे ते मागून पुढे असेच जातात, म्हणजे मुलांना वाटतं की यांना अभ्यास कसा केला, हा कसा का लागला, तर पोरं काय करतात, अपडेट राहतात, नोट्स वगैरे इकडून तिकडून घेऊन त्यांना कोणता ना कोणता फायदा होतच असतो. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला माझं सांगणं आहे की हा प्रत्येक प्रश्न पी डी एफ तुम्ही सोडून पहा. आता बोलू आपण, हे पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं आहे.
पहा मित्रांनो, आता जर तुम्हाला ही पी डी एफ पंधराच्या पंधराही प्रश्न पाहिजे असेल तर थोडं वेगळं गणित मी इथं दिलेलं आहे. पंधरा प्रश्नपत्रिका गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के, चालू घडामोडी विश्लेषणासहित पाहिजे असेल तर हाच आपला फोनपे नंबर आणि हाच आपला व्हॉट्सअप नंबर आहे जो इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. ठीक आहे, हाच फोनपे आहे, हाच व्हॉट्सअप आहे. पहिली गोष्ट तर आता पंचवीस रुपयामध्ये फक्त तुम्हाला एक पी डी एफ मिळेल. पंचवीस रुपयामध्ये स्पष्टीकरणासहित एक पी डी एफ मिळेल. तुम्हाला जर वाटत असेल डेमोच पाहिजे फक्त तर अगोदर एक पी डी एफ मी पाठवू शकतो. पंचवीस रुपये सेंड करा याच नंबरवर. जर तुम्हाला असं वाटत असेल की पंधराच्या पंधराही स्पष्ट मला पाहिजे आहे आणि मला यावर्षी लागायचं आहे कोणत्याही हालतीत, तर पंधरा गुणेला पंचवीस जर केलं तर आपण तीनशे पंच्याहत्तर जवळपास होऊ शकते. तर आपण फक्त सर्वच्या सर्व जर पाहिजे असेल तर फक्त तीनशे रुपयामध्ये आपण हे आपण म्हणजे वीस रुपयात तुम्हाला एक पडेल. जर संपूर्ण पी डी एफ पंधराच्या पंधरा घ्यायचे असेल तर तुम्हाला एक पी डी एफ ही वीस रुपयात पडत आहे स्पष्टीकरणासहित. म्हणजे बारा ते तेरा प्र पेजची पी डी एफ असते स्पष्टीकरणाची आणि सहा सहा नाही आठ पेजची पी पी डी एफ असते क्वेश्चन पेपरची. म्हणजे खूप मोठी आहे, स्पष्टीकरण मोठं चांगल्या प्रकारे विश्ले विश्लेषण केलेलं आहे म्हणून तुम्हाला ते जास्त पी डी एफमध्ये पडत आहे. तर लक्षात आलं तुमच्या, एक पेपर घ्यायचा असेल तर पंचवीस रुपये स्पष्टीकरणासहित पाठवतो. जर पूर्णच्या पूर्णच पाहिजे असेल, पंधराच्या पंधराही पेपर पाहिजे पाहिजे असेल तर तीनशे रुपये या नंबरवर फोनपे करा. संपूर्ण पंधराच्या पंधराही प्रश्नपत्रिका विश्लेषणसहित तुम्हाला पाठवलं जाईल. ठीक आहे, आणि विश्वास ठेवा, भरपूर फायदा तुम्हाला मुंबईला यामधून होणार आहेच नक्कीच. ठीक आहे मित्रांनो, जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी मुंबई पोलीस किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यात राहिला असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, त्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.